सांगली प्रभाग क्रमांक चौदामध्ये युवा नेते शुभमदादा बनसोडे यांच्या वतीने दिनदर्शिका दोन हजार चोवीसचे प्रकाशन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नागरिक म्हणाले, शुभमदादा बनसोडे यांच्या वतीने आजपर्यंत महापुरुषांची जयंती, आरोग्य शिबिर, शालेय साहित्य वाटप, कोविड काळात सॅनिटायझर, मास्क, जेवण वाटप, अनाथ आश्रमात फळे वाटप इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. यापुढेही असेच सामाजिक उपक्रम राबवावेत. यावेळी रतन हर्षद, प्रभाकर हर्षद, राजू बिरनाळे, भोपाल कुदळे, शंकर हर्षद, दीपक कुदळे, अमोल माळगे, आकाश बनसोडे, मारुती कुदळे, धीरज मोरे, राजन हर्षद, रोहित शिवशरण, प्रीतम जयकर, तनुज शिंदे, अभिजित सूर्यवंशी, अनिस शेख, समरराज खरात, अमोल सकटे, सौरभ राजपूत, रोहित राजपूत, सुशील चिकुर्डेकर, अनिकेत कांबळे यांच्यासह सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भागातील कार्यसम्राट तरुण युवक शुभम बनसोडे आज सर्व तरुण मुले त्याला दादा म्हणून हाक मारत आहेत आणि खरोखर तो एक थोरल्या मुला भावासारखा दादासारखंच कार्य त्याचं या वार्डात, या प्रभागात चालू आहे. आज तिसऱ्या वर्षी नवीन वर्षाचं कॅलेंडर त्यांनी काढून प्रत्येक घराघरात एक नवीन संदेश दिलेला आहे. कोरोना असू दे, महापूर असू दे, सर्व संकटात तो दादासारखंच सगळ्या तरुणांच्या मागं, महिलांच्या मागं, या प्रभागातील लोकांच्या मागं तो उभा राहिलेला आहे. आणि इथून पुढं आमच्या या भागातील लोक शुभमच्या मागे खंबीरपणे उभे राहतील की मी सगळ्यांच्या तर्फे ग्वाही देतो आणि त्याला पुढील कार्यास, त्याच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. ओके.
वार्ड क्रमांक चौदामधील होतकरू तरुण शुभम बनसोडे यांचं समाजासाठी फार योगदान महत्त्वाचं आहे आणि सतत प्रयत्नशील आहेत. त्यांनी सन दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन करून लोक गरीब लोक गरीब इकडची लोक असल्यामुळे त्यांना दिनदर्शिकेचं वा वाटप केलेलं आहे आणि प्रत्येकाला प्रत्येक क्षणी धावून येतो, मदत करतो. अशा उमे तरुणाच्या पाठीमागे सगळ्यांनी राहावं हे आमची सगळ्या तिथल्या नागरिकांची प्रामाणिक इच्छा आहे.